नमस्कार, cooking with Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मसूरची डाळ ही बनवणार आहोत. त्यासाठी मी बघा हाफ वाटी अशी मसूरची डाळ घेतलेली आहे आणि तिला 2 ते 3 वेळेस आपण स्वच्छ पाणीमध्ये व्यवस्थितशीर धुवून घेणार आहोत. तर तिला ह्याप्रमाणे हाताने चोळून चोळून आपण धुवून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे तिला धुतल्यानंतर आता आपण कुकरमध्ये तिला मध्यम आचेवर 2 शिट्ट्या एवढं आपण तिला शिजवून घेणार आहोत. तर आता मी तिला ह्याप्रमाणे कुकरमध्ये घातलेली आहे. त्याच्यात थोडंसं मीठ घालायचे आहे आणि थोडंसं आपण तेलसुद्धा घालायचे आहे. तर याप्रमाणे मी आता तिला गॅसवरती ठेवणार आहे. सुरुवातीला आपण याप्रमाणे वरतीच कुकरचे झाकण ठेवायचे आहे. त्यानंतर तिच्यात जे फेस येणार आहे तो आपण काढून घेणार आहोत. त्यासाठी असंच झाकण ठेवायचे आहे. हे बघा, आता याप्रमाणे आपलं जे फेस आलेला आहे वरती असा तो आपण सर्व काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये असं आलं आणि लसूण क्रश केलेली घालायची आहे, ज्याच्याने आपल्या डाळमध्ये फ्लेवर येणार आहे. आता आपल्या फोडणीला लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. कांदे, टमाटर, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट. लसूण ही आपण पेस्ट न करताना त्यांना असेच आबडधोबडच केलेले आहे. शिट्ट्या होईपर्यंत आपण असा आपला सुका मसाला काढून घेणार आहोत. तर 1 चम्मच असं मी लाल मिर्च पावडर घेतलेला आहे, अर्धा चम्मच असं हळद घेतलेली आहे, हाफ चम्मच असे गरम मसाला घेतलेला आहे आणि ही काश्मीरी लाल मिरची आहे, ही फक्त कलर येण्यासाठी असते. आणि 1 चम्मच असा आपण धना पावडर घेतलेला आहे आणि त्याला आपण ह्याप्रमाणे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आपली डाळ पण व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. मध्ये असं मी 2 पळ्या एवढं तेल घातलेलं आहे. हिंग घालायची. तेलमध्ये आता आपण मोहरी घालूया. ती व्यवस्थित तडतडली की नंतर कढीपत्ता घालायचा. त्यानंतर आपण जिरं घालायचे आहे. त्यानंतर आपण चॉप केलेले लसूणसुद्धा त्याच्यात घालायचे आहे. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी अशी हिंग घालायची आहे. नंतर हिरवी मिरचीचे काप त्याच्यात घालायचे आहेत. त्यानंतर टमाटर आपण त्याच्यात घालणार आहोत. आता यांना आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपण त्याला भाजायचा आहे. टमाटर लवकर सॉफ्ट होण्यासाठी आता आपण त्याच्यावरती याप्रमाणे झाकण ठेवणार आहोत. झाकण झाकल्यानंतर पण असं त्याला मधूनमधून आपण काढून याप्रमाणे त्यांना करत राहायचे. टमाटर व्यवस्थितशीर आता आपले सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण जो कोरडा मसाला पाणी टाकून पेस्ट केलेले होते त्यांना त्याच्यात टाकणार आहोत आणि त्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करायचं आहे. आता याच्यात आपण थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपली जी डाळ शिजलेली होती ती आपण त्याच्यात घालणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यात गरम पाणी घालायचे आहे. तुम्हाला डाळ कितपर्यंत पातळ किंवा घट्ट अशी लागते तोपर्यंत आपण त्याच्यात पाणी घालायचे आहे. झालं. आता आपण सर्वात लास्ट त्याच्यामध्ये दाल तडकाचा मसाला हा थोडासा टाकायचा आहे, त्याच्याने आपली डाळला एकदम टेस्ट भारी येणार आहे. तर आता हिला उकळी आली की मंद आचेवर थोडा 5 मिनटं आपण उकडू द्यायचे आणि नंतर आपण गॅस बंद करू शकतो. आपली डाळ सर्व करण्यासाठी तयार आहे. हे बघा, आता आपली डाळ व्यवस्थितशीर झालेली आहे. आता आपण तिला वरून फोडणी देणार आहोत. ही फोडणी ऑप्शनल आहे, पण फोडणी दिली तर डाळला अजून चव चांगली येते. त्यासाठी मी फोडणी पात्रामध्ये तूप घेतलेले आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा घेऊ शकता असं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 लाल मिरच्या आणि 1 हिरवी मिरची अशी घातलेली आहे. ती व्यवस्थित तडतडली की नंतर आपण डाळमध्ये घालणार आहोत. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका.